फ्रेंड्स, कसे आहात? आनंदातच असतील. तर मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, हा आपला व्हिडिओ खूप दिवसानंतर आणि खूप महत्त्वाच्या गोष्टी सहित मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ आजचा आहे, खूप स्पेशल व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ काय करायचा आहे आणि आपुलकी, सर्वात प्रथम मी काय सांगते, एक आपुलकीचा प्रश्न आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओला व्हिडिओ जर पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि लाईक केल्याने काय होणार आहे, हा व्हिडिओ ज्या मुलींना ज्या गोष्टी शिकायच्या आहे लाईक केल्यामुळं हा व्हिडिओ दुसरीकडे जाणार आहे. जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला आता काय करायचं, आपल्याला खूप दिवसातून हा व्हिडिओ घेऊन आली आहे का नाही, आणि खूप महत्त्वाचा पण आहे. घरच्या घरी आपण डिझायनर blouse बनवला पाहिजे आणि तो कशा पद्धतीने बनवला पाहिजे, तोच aariwork म्हणजेच ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आजकालचं आज जग असं आहे की त्याच्यामध्ये शिकायची खूप इच्छा असते आणि काही शिक नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. तर त्यासाठी मी तुम्हाला आरीवर्कचं जे काही मटेरियल आहे, म्हणजेच काय वस्तू आहेत aariwork करण्यासाठी किंवा आपण डिझायनर blouse, आता काय ट्रेंड चालू आहे, आरीवर्कचा ट्रेंड चालू आहे. सिम्पल blouse असतो आणि त्याच्यावर आपले हाताने डिझाईन बनवली जाते. तर त्यानुसार आता ती डिझाईन बनवण्यासाठी किंवा ब्लाऊजला बॅकनेकची डिझाईन, स्लीव्ह डिझाईन बनवण्यासाठी आपण aariwork करण्यासाठी कोणकोणतं मटेरियल लागतं आणि त्या मटेरियलची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि मैत्रिणी, इथून पुढे जे व्हिडिओ येतील ते ह्याच विषयी असतील. aariwork कशा पद्धतीने केलं पाहिजे, aariwork करताना कोणती काळजी घेतली पाहिजे. आणि जास्तीत महत्त्वाचा व्हिडिओ असा आहे, जर आपल्याला त्या गोष्टीची माहिती नाही, ज्या वस्तूची माहिती नाही त्या वस्तूची माहिती जाणून घ्यायची का घ्यायची, तर आपण एखाद्या शॉपमध्ये गेलो ना आपल्याला ते वस्तू घ्यायच्या, तर आपल्याला त्याबद्दल नावच माहिती नसेल, त्या गोष्टीबद्दल काही माहिती नसेल तर आपण ते मागू शकत नाही, हो की नाही. मग आज मी तुम्हाला त्या आरीवर्कच्या जे मटेरियल आहे, म्हणजे जे मटेरियल लागतं aariwork करण्यासाठी, त्याविषयी आपण मी तुम्हाला त्याची माहिती सांगणार आहे थोडक्यात. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खरंच पुन्हा एकदा सांगते, जर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. मग चला आज आपण ह्या छानशा जरा थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि चला आपण काय करूया, पुन्हा एकदा आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही आहे रिंग. ही खास आपण काय करत असतो, जे आपलं फॅब्रिक आहे किंवा आपलं जे पीस आहे blouse पीस, त्यासाठी हे, आणि ते blouse पीस काय करायचं आहे, ह्या जी रिंग आहे म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, आरीवर्कसाठी जे स्टँड लागतं त्या स्टँडसाठी आपण हे रिंग यूज करत असतो, म्हणजेच याला आपण आरीवर्कचं स्टँड असं म्हणतो, बरोबर की नाही. तर आता ह्या स्टँडमध्ये ह्या दोन प्रकारच्या रिंग असतात, एक आतल्या बाजूने घालायसाठी असते, म्हणजे ज्या ह्या बाजू इथं कपडा ठेवायचा असा, आणि कपडा ठेवल्यानंतर व्यवस्थित अंथरल्यानंतर त्याच्यावर ही रिंग सेट करायची, पॅक करायचा. आणि हे जे स्टँड आहे त्या स्टँडमध्ये आपल्याला हे पाहू शकता. सर आपण काय करूया, सर्वप्रथम तुम्हाला हे स्टँडची माहिती सांगते. हे स्टँड आहे ते किती नंबरचं आहे ते पण सांगते. आणि हे स्टँड ह्या पद्धतीने ही जी आपण रिंग सेट केली त्याच्यानंतर हे या पद्धतीने आपल्याला ठेवून आपण याच्यावर aariwork काम करू शकतो. आता याला किती पाय आहेत, त्याला हे चार पाय आहेत आणि ते कशा जोडायचे आहेत ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तर सर्वप्रथम हे आहे आपलं aariwork साठी लागणारं स्टँड. खूप महत्त्वाची गोष्ट आहे aariwork करण्यासाठी, कारण की हे जेव्हा आपण aariwork करत असतो त्यावेळेस हे स्टँड महत्त्वाचं असतं. का तर आपली जी blouse ला जी म्हणजे डिझाईनला जी फिनिशिंग यावी ह्यासाठी, जर आपला कपडा लूज असेल, आपण हातावर करत असेल तर काय होतं, जे व्यवस्थित आपल्या blouse ला फिनिशिंग येत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्टँड आपल्याला हवं असतं. त्यानंतर सर्वात त्याच्यानंतर कोणती गोष्ट हवी असते तर आपल्या ह्या दोन प्रकारच्या सुया हव्या असतात. आता ह्या सुया कशा, आता तुम्हाला दाखवते मी. आता ह्या सुया कशा आहेत, ही एक लांब पद्धतीची सुई आणि एक ही म्हणजे ह्या सुईचं जे टोक आहे ना ते खूप लांब आहे, एवढं आहे आणि दोन इंचाचं आहे. आणि जे ही दुसरी सुई आहे ना तिचं टोक एकदम एक इंचाचंच आहे, म्हणजे याच्यापेक्षा याचं अर्ध आणि ह्याचं टोक कमी आहे. आणि हे पुढे दिसतं ना इथं असा वाकडा यल दिसतोय, यल साईजनुसार याला टोक असतं समोरच्या बाजूने. आपल्या कोणत्याही पद्धतीचा धागा आहे त्या कशा पद्धतीने धागा आहे तो बघा, ह्या पद्धतीने आपण धागा असतो तो आपल्याला याच्यात अडकवायचा असतो. जर आपण असा धागा धरला ना तो बरोबर आपल्या त्याच्यामध्ये अडकला जातो. अशा पद्धतीचं हे स्टँड म्हणजे हे ही सुई आहे. आणि ह्या सुयांमध्ये तेरा नंबरची सुई, चौदा नंबरची सुई असे सुया असतात. पण आता शक्यतो त्या चपट्या सुया राहिलेल्या नाही आहेत. आता ह्या नवीन पद्धतीच्या सुया निघालेल्या आहेत. एकदम आपल्याला एकदम परफेक्टरित्या जमावं यासाठी ह्या सुया असतात आणि पटापट आपल्याला त्याच्याने aariwork करायला आणि शिकायला सुद्धा पटकन शिकला शिकायला जमतं. तर ह्या पद्धतीच्या ह्या दोन सुया आणल्यात. एक म्हणजे ही सुई कशासाठी, ही सुई आपल्याला फक्त थ्रेड म्हणजे ही जरी थ्रेड आपण जेव्हा आपण तुम्हाला एक गोष्ट सांगते, जेव्हा आपण आपण सर्वप्रथम काय शिकतो, आपण जी चेन बनवतो की नाही, म्हणजेच आपण जे टाका टाकायला शिकतो ना सर्वप्रथम तो आपण ह्या जरीच्या धाग्यानी टाका टाकायला शिकायचं असतं. आणि त्यासाठी आपण आपल्याला हे जरी थ्रेडसाठी ही सुई उपयोगी पडते. मग म्हणजे म्हणजे मला हे सांगायचं, ही मोठ्या साईजची सुई आहे ना ती आपल्याला हे बीट्स आहेत ना, हे तीन नंबरचे बीट्स आहेत आणि हे त्याच्यापेक्षा लहान साईजमध्ये जे बीट्स आहेत ना त्यासाठी ही सुई यूज केली जाते. म्हणजे याच्यामध्ये आपल्या जे सुई आहे त्याच्यामध्ये हे बीट्स आपण घालून आपलं aariwork करू शकतो. त्यासाठी शक्यतो आपल्या सर्वप्रथम ही छोट्या साईजचीच सुई उपयोगात पडते आणि त्यानंतर जेव्हा आपण प म्हणजे प्रॉपर शिकू त्यानंतर ही मोठ्या साईजची सुई आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर आहे हा थ्रेड. आता हा कसा आहे, चारशे तेवीस नंबरचा थ्रेड आहे. तुम्ही पाहू शकता, मग उलट वगैरे दिसत असेल तर पहा, हा चारशे तेवीस नंबरचा आहे. याच्यावर भरपूर सारे नंबर्स असतात, वेगवेगळे थ्रेड असतात, क्वालिटी असते. तर ह्या पद्धतीचा हा थ्रेड म्हणजेच हा जरीचा थ्रेड आपण यूज करायचा आहे. त्यानंतर हे कट पाईप आहे, त्याच्यामध्ये आपण कम याच्यापेक्षा छोटे सुद्धा कट्स पाईप आपण यूज करू शकतो. त्यानंतर aariwork करण्यासाठी ह्या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता हे स्टोन आहेत आणि हे सुद्धा एकदम छोट्या बीट्स आहे, एकदम झिरो साईजचे बीट्स आहेत. हे बीट्स आपण aariworkला यूज करत असतो. त्यानंतर ही आहे स्टोन लेस. आता ही लेस खूप महाग मिळते, पण आपण जेव्हा आपण पूर्ण पॅकेट घेऊ त्यावेळेस आपल्याला काय होतं, ती जरा कमी भावात मिळते. तर आणि याने aariwork सुद्धा खूप छान असं आपलं रेडी होतं, म्हणजे आपण त्यांनी तयार करू शकतो. जे ज्या म्हणजे दुसरीकडे हा blouse आपण aariwork करण्यासाठी दिला तर तीन हजार, चार हजार, पाच हजार रुपये त्याची प्राईज असते. तर आपण ना घरच्या घरी aariwork कसं शिकलं पाहिजे, aariwork कसं केलं पाहिजे आणि aariwork करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात की नाही त्या तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण जेव्हा प्रथम aariwork शिकायला घेतो, पहिला टाका टाकायला शिकतो, त्यावेळेस आपण जरीचा थ्रेडचा यूज करायचा नाही. आपल्याला काय करायचं आहे, जे आपले हे नॉर्मल धागे असतात की नाही त्याने आपण टाका टाकायला शिकायचा आहे. आणि खूप छान आणि कलरफुल आपण हे जे नॉर्मल धागे असतात की नाही त्याने आपण आपलं डिझाईन कलरफुल बनवू शकतो. त्यानंतर हा थ्रेड आहे तो सिल्क थ्रेड आहे, जरीच्या मध्येच पण सिल्क कलरचा थ्रेड आहे, एकदम शायनिंगवाला थ्रेड आहे. याच्याने काय होणार आहे, आपला जो वर्क आहे, आपण जे काम केलेलं आहे ते एकदम प्रोफेशनल आणि छान असं दिसणार आहे. तर एकदम म्हणजे ह्या एकदम छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या कमी गोष्टी आहेत की आपण त्याने एकदम परफेक्ट आपल्याला aariwork शिकायला मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल असतील तर तुम्ही नक्कीच घ्या, कारण की खूप महत्त्वाच्या आहेत aariworkसाठी शिकण्यासाठी. आणि कोणती गोष्ट शिकल्यानंतर ती काय वायाला जात नाही, कधी कधी तर तिचा उपयोग हा होतच असतो. आणि आता काळाची गरज आहे, नवीन शिकायला पाहिजे, नवीन गोष्टी आपण अवलंबल्या पाहिजे स्वतःच्या स्वतःसाठी. तर आपण कुठंतरी आपली जागा निर्माण केली पाहिजे, आपले एक नाव निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे. तर त्यासाठी ह्या गोष्टी मी आणलेल्या आहेत. मला सुद्धा तुम्हाला दाखवायचं आहे aariwork कसं पद्धतीने केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे ती पण मी तुम्हाला आता दाखवते. हे स्टोन गमचं पॅकेट आहे, हे स्टोन गम आहे. याच्यामध्ये पण अजून दुसरा ग्लू मिळतो, तो एकदम हा हा जो गम आहे त्याने काय करू शकतो आपण, ही स्टोन ना एकदम परफेक्टरित्या ज्या पद्धतीने आपल्याला हवी आहे त्या पद्धतीने अशा पद्धतीने लावू शकतो. आणि म्हणजे खाली काय करायचं आहे आपल्याला, जिथं आपल्याला aariwork करायचं आहे तिथं असं गम लावायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ही स्टोनलेस ठेवून आपण ह्या पद्धतीने आपले हे बीड्स वगैरे ठेवून खूप सुंदर आपला aariwork आपण करू शकतो. तर ह्या पद्धतीने हे गम आहे आणि याचा उपयोग आपल्याला नेहमीच होतो. जरी आपल्याला मला आपल्याला जमत नसेल, आपल्याला जर ह्या सुईने वगैरे aariwork करायला जमत नसेल तर आपण एकदम घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने ह्या गमने आपण aariwork करू करायला येऊ शकतं आपल्याला. असं मला म्हणजे मला तुम्हाला डिटेलमध्ये सांग एवढंच सांगायचं होतं की आपण aariwork शिकण्यासाठी आपल्याला ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ना त्याच उपयोगात येतात आणि त्यानुसार आपण खूप छान असं aariwork शिकू शकतो. तर मैत्रिणींनो, हे जे बीट्स आहेत ते पण तुम्हाला दाखवले आहेत. ह्या बीट्समध्ये पाच पदर असतात आणि ह्याही बीट्समध्ये झिरो साईजच्या बीट्समध्ये सुद्धा पाच पदर असतात. तर ह्या पद्धतीचे त्रि हा बीट्स ती तीन नंबरचा आहे आणि हा दोन नंबरचा आहे. तर ह्या पद्धतीचे बीट्स आहेत आणि हे आपल्याला शिकण्यासाठी फार उपयोगी असतात. आणि हे जे स्टँड आहे ते कशा पद्धतीने लावायचं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेलच. तर मैत्रिणी, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
बाय.